यांच्या विरोधात लढवली होती. देशमुख यांचा अपक्ष असताना 55,000 मते पडली होती. देशमुख यांचा 2024ची खेड विधानसभा निवडणूक पुन्हा लढविण्याचा व पराभवाचा वचपा काढण्याचा कल आहे. त्यामुळे त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय अशी जोरदार चर्चा आहे. विधानसभेच्या जागेवर देशमुख दावा सांगतील, त्यामुळे शिवसेनेच्या गोटात मात्र अस्वस्थता वाढली आहे. विधानसभेची खेडची जागा ही शिवसेनेची आहे, त्यामुळे ही जागा शिवसेना सोडणार नाही यावर शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मात्र ठाम आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत नक्की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे जाते की उबाठा शिवसेनेकडे राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि खेड आळंदी विधानसभेचे निवडणूक प्रमुख अतुल देशमुख यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला रामराम ठोकला. त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीसाठी हा मोठा धक्का आहे, तर दुसरीकडे देशमुखांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं बळ मिळालंय. पण देशमुख यांच्यामुळे लोकसभेचे राजकीय समीकरण आता बदलले आहे. खेड तालुक्यातील भाजपचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आक्रमक चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अतुल देशमुखांच्या राजीनाम्याने शिरूर लोकसभेतील महायुतीच्या उमेदवाराला काहीसा धक्का तर आघाडीला दिलासा मिळालाय. देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केल्याने खेड तालुका उबाठा शिवसेनेत मात्र जोराची खळबळ उडाली आहे. लोकसभेच्या निवडणुका सध्या होत असल्याने विधानसभा निवडणुकीची ही रंगीत तालीम आहे. खेडची विधानसभेची जागा ही उद्धव ठाकरे शिवसेना गटासाठी आहे. भाजपचे अतुल देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस या विधानसभेच्या जागेवर दावा सांगेल. उमेदवारीचा शब्द देशमुखांना ज्येष्ठ नेते शरद पवार, अमोल कोल्हे यांच्याकडून मिळाला आहे का? त्यामुळे देशमुखांचा पक्षप्रवेश विधानसभेच्या अगोदर या जागेवर दावा सांगण्यासाठी आहे का व त्यांची उमेदवारी निश्चित केली जात आहे का, असे विविध प्रश्न निर्माण झाल्याने उबाठा शिवसेना गटामध्ये खेड तालुक्यात तर्कवितर्कांना उधाण आलंय. अतुल देशमुख यांनी खेड तालुक्यात यापूर्वी विधानसभेची निवडणूक लढवली आहे. त्यांनी निवडणूक आमदार दिलीप मोहिते पाटील आणि स्वर्गीय माजी आमदार सुरेश गोरे यांच्या विरोधात लढवली होती. देशमुख यांचा अपक्ष असताना 55,000 मते पडली होती. देशमुख यांचा 2024ची खेड विधानसभा निवडणूक पुन्हा लढविण्याचा व पराभवाचा वचपा काढण्याचा कल आहे. त्यामुळे त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय अशी जोरदार चर्चा आहे. विधानसभेच्या जागेवर देशमुख दावा सांगतील, त्यामुळे शिवसेनेच्या गोटात मात्र अस्वस्थता वाढली आहे. विधानसभेची खेडची जागा ही शिवसेनेची आहे, त्यामुळे ही जागा शिवसेना सोडणार नाही यावर शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मात्र ठाम आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत नक्की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे जाते की उबाठा शिवसेनेकडे राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.